सध्या कोणत्याही निवडणुका तोंडावर नाहीयेत, तरी देखील सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसकडून नवी मुंबईकरांना बंपर गिफ्ट मिळालंय. पुढच्या 7 वर्षासाठी Navi Mumbai महापालिका मालमत्ता आणि इतर कोणत्याही करात कोणतीही वाढ करणार नसल्याची घोषणा गणेश नाईक यांनी केली आहे. नवी मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यात नाईक बोलत होते. सध्या मुंबईपासून राज्यातल्या महत्त्वाच्या महापालिकेमध्ये भाजपचं वर्चस्व वाढलंय. गणेश नाईकांनी करातल्या सुटी संदर्भात केलेल्या घोषणेला भाजपच्या वाढत्या वर्चस्वाची किनार असल्याचंही बोललं जातंय.
13 वर्षापूर्वी की 17 वर्षे, I don't remember, म्हणजे किती वर्ष राहिले तर मला आता हिशोब करायला लागेल, परंतु मी बोलतो 20 वर्ष घरपट्टी पाणीपट्टी हे वाढणार नाहीत. जकात म्हटल्यावर LBT आली, आता LBTला GST येतोय, म्हणून तो केंद्र सरकार राज्य सरकारच्या अखत्यारीत विषय असल्या कारणानं आपण त्याच्यावर नियंत्रण ठेवू शकलो नाही. परंतु घरपट्टी आणि पाणीपट्टी हे आजवर वाढू दिल्या नाहीत आणि माझा 20 वर्षाचा जो ज्यावेळेला मी अनाऊन्समेंट केले त्यापासून 20 वर्ष होईपर्यंत वाढणार नाहीत असा मी विश्वास देतो.